देऊ जर चोपन्न लाख नोंदी सापडून तर आम्ही समाजाला सांगितलंय की चोपन्न लाख मिळाल्या त्याला चार चार बिल मिळून तरी दोन कोटी मराठा आजच आरक्षणात गेला असं आम्ही सांगितले ज्या दिवशी शोध घेतलाय त्या दिवशी चोपन्न लाख लोकांना प्रमाणपत्र दिलेलेच नाही तर मग याचा उपयोग काय आम्ही काल तुम्ही याच्या अगोदर आता मी बोलू का मराठवाड्यात तीस हजार नोंदी पैकी बारा हजार प्रमाणपत्र दिले अर्धे दिले ना आपण महाराष्ट्राचा आकडा माझव नाही आहे बारा हजार दिले ना अर्धे दिले ना सब, तीस हजार नोंदीच्या पैकी बारा हजार दिले ना चौदा हजार अर्धे दिले ना आपण महाराष्ट्रातला आकडा तुम्हाला थोड्या वेळाने देतो आम्ही असं नाही आहे काहीच दिले नाही असं नाही काही बोललो पण दिले ना आपण पाटील सर तुम्ही मला लागत प्रशासनाचं कौतुक नाही करायला लागत काय परिषद हे तुमचे पुढे का घरी काय कौतुक ठोकू ना आपण त्याला ठोकाले आता आमच्या वाटेल हे चालेल हे कधी झालं काय म्हणतो ऐंशी वर्षाचं मात्र कधी काही आरक्षण मिळालंय बघा वाटा लागलं आम्हाला कसं नाही तर ते बघून द्या ना हे लोक मध्येच सहाय्या करणार तर कोणी काय करणार याच्या अगोदरचा एक माणूस होता कोणीतरी त्याचा एक असं हे राहिले बघ मंडळाधिकाऱ्यांनी ती सही केली त्या तहसीलदार केली त्या केली कोण असतो कोणाला माहिती आता हे कलेक्टर लोकांच्या अडचण की दाखला असताना पुरावा असताना गृह चौकशी करतात एक एक प्रकरण काढत बसाल तर इथं आपल्याला नाही दोनच काम करायला मोठे नका गो चौपन्न लाखांना दिलेलं प्रमाणपत्र द्या तर याचा फायदा आहे आणि आम्ही याच्याबद्दलचा सगळा अभ्यास करतो आता हे तुम्ही काही शब्द सरकारी त्याच्यात आणि अध्यक्षकारा बोलू शेविरज म्हणा आता मोठी गोष्ट आहे कहते सरकार आप शासन आपल्या दरी काय केलं हा प्रत्येक हा प्रत्येकदा वाज जो काय दिसू नये मग थोडा तर 8 8 तुम्हाला एक महिन्यापासून पूर्वी सांग करा आता निघाते टाइमला करा आता बोट कुल तिकडे हालत तयार झाले असते किती करीब बस कल्याण झालं असतं आता काय ना आता काय 20 आता काय आता कोणी राहील समजून घ्या मला काय बोलायचं ते समजून घ्या हे मी महिन्यापूर्वीच सांगितलं पटापट -पड़ करा कुणी ध्यान नाही दे दिलं त्या टायमात आता निघाच्या टायमात ध्यान द्यायला दे लागलं तर आता तुमचा प्रश्न आता इथं लोक कस निघाले निघाचा आव्हानच दिलं नसतं आम्ही काय ध्यान दिलं असत निघाच तार लागल्यावरच पाणी टाकते का नाही आता व्हायना ना ते दोन दिवसात तुम्हाला अरे पण तुमच्यामुळे सुरू आलं का दादा तुम्ही जर हे वीस तारीख दिली नसतं तर आम्ही काही आलो असतो आम्ही झोपलो असतो मस्त काय आम्ही तुमच्या शब्दामुळे शब्द सांगतो नाही वीज चार हे सगळं करा आपल्याला त्यांना माहिती देत तुझी भाव जाती नोंद सापडली एवढं देत आहे जेवढं होते तेवढंच सांगू आम्ही हे तुम्हाला हे लागल तर आज इथंच रात्रभर काम आर दे का? तिथेच काम करतो तेच करायला आपण नोंद तुझी नोंद सापडली बा एवढं देतो त्यानं अर्ज करणं त्याचं काम आहे आता तुम्ही अर्ज करायला लावतो आणि त्याला करू सांगितलं म्हणतो आता ते तेवढं सन करावं लागेल ना तेवढंच सन नाही केलं तर कसं ना सन करा आता एक एवढं शपूट राहिलं ते सन करून टाका हे तुम्ही म्हण हत्ती काढलं ना याच्यात तुम्ही म्हणतो तसंच झालं ना तुमचा एक शब्द नाही सोडला त्याच्यात पण झालंय का तुमच्यामुळं झालं ना ते आता ना तरी तुम्ही सांगा किती लढले किती मोर्चे निघाल झालं का तारीख मोडत नाही भाऊ तुमच्यामुळं झालं ना ते आखरी आम्ही कोण्य केलं तुम्ही सांगा तुम्ही हे केलं नसतं झालं असत काही आपण निघायच्या टायमाला फिरत जा गावात पुढे समिती फिरून आली का महाराष्ट्र त्याच कमी आहे उठला आता आम्ही तेवीस तारखेला बीडला सांगितलं मुंबईला जाणार तुम्हाला येऊ देत नाही सगळं क्लिअर कसं आणतो आता क्लिअर करा लागेल निघाली ते आमच्या पाण्याच्या बाटल्या बॉक्स सगळं धान्य पोटर आल्यावर आता सगळं साहित्य आलं आता म्हणजे लगेच करूया आता दोन दिवस होईल का बघा तुम्हीच सरकार तुम्हीच मदत सरकार तसे म्हणलं पर्यंत नंतर तरी कसा न्याय मिळणार आम्हाला अंदरून नाही ना बाहेरून आहे ना अंदर असतो तुम्ही आपल्या बाहेरून द्या पण आम्हाला आम्हाला उद्या शपथ नोंदी शपथ प्रमाणपत्र नाही येत आहे मंग नाही थांबत आहे नवीला करा मग प्रमाणपत्र हे कशासाठी मागत होतो चोपन्न लाख लोकांना तुम्ही प्रमाणपत्र दिलेत म्हणून मागत तुम्ही त्याला काहीच दिलं नाही मग ही कागद काय मला घरी अर्ज केल्याशिवाय प्रमाणपत्र देता येणार नाही त्याला अर्ज कोणाला जातीच्या प्रमाण ती दाखल्याची गरज होती त्याला कसं देता तुम्ही लोकांना सांगितलंच नाही तुमचं नोंदणी झाली म्हणून लोक अर्ज नाही नोंदी झाल्यावर देऊ ना आपण नोंदणी कधी नोंदीच देऊ ना त्याला नोंदी आपण लगेच देऊ कधी दोन दिवसात दोन तीन दिवस नोंदी प्रमाणपत्र देऊन त्यांना प्रमाणपत्र अर्ज दिल्याशिवाय नाही देता पण तुम्ही त्यांना सांगितलंच नाही ते अर्ज कुठून देईल ते सांगण्याचं काम करतो ना आपण पण आता आम्ही निघा टायमाला म्हणजे आम्हाला जाऊन द्यायचे ना मोबाईल गरीबात कल्याण असा अर्थ होतो ना आणि बसूनच होते ना इथं बसूनच होते ना म्हणून तर आम्ही सरकार निघायच्या दिशी येत मी मरण का त्या दिशी येतोय म्हणजे मला नाही का नववा दहा दिवस उघल्यावर पाणी प्यायचं मी जेव्हा बारगाड्या वाका त्यान माया तेव्हा येते इथं बी आणि तिथं तेच आता निघायच्या टायमाला यायला लागले आता म्हणणार तुम्ही साध सांगणार की आता <स्थास्था> होत नाही दोन दिवसात होत नाही मग आम्ही काय करा नाही अर्ज करायला लागेल अर्ज केल्याशिवाय माहित नाही ना भाऊ

नाही हे नव्हतं माझ्याकडे चौपन्न लाख असं मला माहित नव्हतं आता त्याचा उपयोग काय हा मला उद्या त्याला जर तुम्ही म्हणता का नाही तर आपण ते सगळे जे पुरावे सापडले त्याच्या घरापर्यंत सा पोहोचून त्याचं काम करू अर्ज त्याला लागेल ला जावं लागेल आज एका रात्री तू चोपन्न लाख लोकांना उद्या सकाळपर्यंत सांगा की तुमच्या नोंद निघाल्यात म्हणून ते परवा त्याला अर्ज करीच मग एक महिन्यात सांगितलं मी आधी

आज कळवा तुम्ही काय म्हणता नाही भाऊ इथे बघा जाऊ द्या तुम्ही त्यांच्या भरकटन मला नाही द्या तुम्ही जे चोपन्न लाख नोंदी यांच्या रात्री तुम्ही लोकांना सांगा तुमच्या नोंदी येत ती उद्या त्याला अर्ज करतो तुमच्याकडे यंत्रणा गावली होईल आता तलाठी ग्रामसेवक तुमच्या गावातील महाराष्ट्रभर तुम्हाला काहीच करायचं काम नाही रात्री तुम्ही फक्त जेवढ्या नव्हती मिळाले घरी जाऊन सांग ग्रामपंचायत मध्ये दोन दिवस तरी दोन दिवस दोन दिवसात हे होतच आहे ना ठीक आहे करा विचार प्रत्येक तुम्ही जावा मी आज हे वाचतो सरकार म्हणून याच का आंदोलक म्हणून याच वीस तारखे होत सरकार म्हणून त्याच्यानंतर आंदोलन झालं कारण आम्हाला भांडताय ना तुम्ही आंदोलक आले

तुमचे ते मुंडे साहेबाला सांगितलेले उदय सामंत साहेबाला सांगितलेले घुमरे मामा सांगितलेले आणि फोनवर भाऊ तुम्हाला सुद्धा सांगितलेले या चोपन्न लाख नोंदीचे प्रमाणपत्र वितरित अर्ज करा लागेल एक महिना महिन्यापूर्वी सांगतो आजचं नाही अर्ज केल्याशिवाय नाही होणार अर्ज दिले ना आपण अर्धे कुठे दिले चोपन्न लाख तीस हजार ते पण अर्धे झाले मराठवाड्याचे गॅजेट सगळे मराठी कुणी देते फोटो फोटो काढून देऊ मराठवाड्याचं गॅजेट घेऊन टाका